अखेर पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी devendra fadanvis यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे आणि आणखी एकोणचाळीस मंत्र्यांनी आपल्या मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. परंतु हा शपथविधी मोठा चर्चेचा विषय राज्यभरासाठी ठरलेला आहे, कारण या मंत्रिमंडळामध्ये काही बड्या नेत्यांचा पत्ता कट झालेला दिसून आला, तर काही अनपेक्षित नावेसुद्धा समोर आली. त्यामुळे जे बड्या नेत्यांचा पत्ता कट झाला होता त्यांच्या समर्थकांकडून किंवा त्यांच्या भागातून तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांवर नाराजी वर्तवण्यात येत आहे. काही नेत्यांनी तर थेट मीडियासमोरच आपली नाराजी बोलूनसुद्धा दाखवली. तर कोण आहेत हे बडे नेते ज्यांच्या मंत्रिपदाच्या आशेवर पाणी फेरलं गेलं आणि ज्यांची नाराजी ते प्रत्यक्षपणे सरकारवर बिंबवत आहेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महायुतीतील तिन्ही पक्षाने मागील सरकारमध्ये मंत्री असलेल्या किती नेत्यांचा पत्ता कट केलेला आहे. यामध्ये सर्वप्रथम भाजप चार मंत्र्यांना डच्चू मिळालेला आहे. यानंतर शिंदेची shivsena यांनी सुद्धा तीन मंत्र्यांना डच्चू दिलेला आहे. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून विद्यमान पाच मंत्र्यांना डच्चू देत नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. यातीलच काही मुख्य नेते बघूया. यामध्ये नंबर एक म्हणजे अब्दुल सत्तार. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अब्दुल सत्तार हे मागील सरकारमध्ये कृषी मंत्री व त्यानंतर अल्पसंख्याक मंत्री होते. तसेच फडणवीस सरकारमध्ये सुद्धा त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल असं म्हटलं जात होतं, पण शेवटच्या क्षणी त्यांचा पत्ता कट झालेला दिसून आला. मागील पाचही वर्षाच्या कार्यकाळामध्ये अब्दुल सत्तार हे या ना त्या कारणामुळे वादाच्या भोवऱ्याभोवती फिरत राहिले, त्यामुळे त्यांच्या मंत्रिपदासाठी भाजपचा विरोध होता असं म्हटलं जात आहे. या यादीतील दुसरं नाव म्हणजे तानाजी सावंत यांचं. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा मतदारसंघाचे आमदार असलेले तानाजी सावंत यांनी शिवसेनेतील बंडाळू eknath Shinde यांची साथ दिली व त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. ते आरोग्यमंत्री झाले व नंतरच्या काळात काही वादग्रस्त विधानावरून चर्चेतसुद्धा राहिले. eknath Shinde यांच्या बंडाच्या वेळी भाजपसोबत जाण्यासाठी आपण शंभर ते दीडशे मिटिंगा घेतल्या होत्या असं तानाजी सावंत यांनी खुलं वक्तव्य केलं होतं. याच तानाजी सावंतांना फडणवीस सरकारमध्ये पुन्हा एकदा मंत्रिपद मिळेल असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांचासुद्धा पत्ता कट करण्यात आला व धाराशिव जिल्हा मंत्रिपदाशिवाय राहिला. यादीतील तिसरं नाव म्हणजे छगन भुजबळ यांचं. नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघातून अनेक वेळा निवडून येणारे chagan bhujbal राज्यातील ओबीसी समाजाचं नेतृत्व म्हणून ओळखले जातात. यावेळेस मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गंभीर झाल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी नेते छगन भुजबळ यांना पराभूत करण्याचा चंग बांधला होता, परंतु ते पराभूत न होता मोठ्या फरकाने निवडून आले. छगन भुजबळ या आधील बऱ्याच सरकारमध्ये मंत्री होते. त्यांनी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अन्न व नागरी पुरवठा मंत्री इत्यादी खात्यांची जबाबदारी सांभाळलेली आहे. तर महायुतीच्या विद्यमान सरकारमध्ये त्यांची मंत्रिपदी वर्णी लागेल असं म्हटलं जात होतं, परंतु वयोमानानुसार त्यांचा पत्ता कट करण्यात आला असं सांगण्यात येत आहे.
या यादीतील चौथं नाव म्हणजे भाजप नेते sudhir mungantivar यांचं. विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून येत असलेले sudhir mungantivar यांना यावेळेस लोकसभेचं तिकीट मिळालं होतं, परंतु त्यात त्यांचा पराभव झाला. तर विधानसभेला पुन्हा एकदा ते निवडून आले. याआधी त्यांनी अर्थ व वित्त नियोजन व तसेच दोन हजार बावीसमध्ये स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये वने व सांस्कृतिक विभाग या खात्यांची मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली होती. या फडणवीस सरकारमध्ये सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळेल अशी दाट शक्यता वर्तवण्यात आली होती, परंतु ऐनवेळी त्यांचासुद्धा पत्ता कट करण्यात आला. यादीतील महत्त्वाचं व पाचवं नाव म्हणजे shivsena नेते deepak kesarkar यांचं. कोकणातील सावंतवाडी मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून येत असलेले deepak kesarkar eknath Shinde यांच्या मंत्रिमंडळात शालेय शिक्षण मंत्री होते. बंडाच्या वेळी त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ तर दिलीच व आपल्या पक्षाची बाजू भक्कमपणे मांडत राहिले व प्रसारमाध्यमांमध्ये आपल्या पक्षाची भूमिका योग्यरीत्या मांडत राहिले. परंतु शिवसेनेने कोकणात यावेळेस भरतशेठ गोगावले व योगेश कदम या दोन नव्या चेहऱ्यांना संधी दिल्यामुळे विद्यमान मंत्री असलेले deepak kesarkar यांचा पत्ता कट करण्यात आला. या यादीतील सहावं नाव म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील बडं नेतृत्व विजयकुमार गावित यांचं. विजयकुमार गावित हे नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून सलग सात वेळेस आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. या आधीच्या सरकारमध्ये त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री व आदिवासी विकास मंत्री या खात्याचा पदभार सांभाळलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. यावेळीसुद्धा त्यांचा समावेश मंत्रिमंडळात होईल असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांचासुद्धा पत्ता कट करण्यात आला. तर हे होते काही प्रमुख चेहरे ज्यांचा समावेश यावेळेसच्या मंत्रिमंडळात झाला नाही. तर यांसारखेच आणखी काही नेते आहेत ज्यांच्यासुद्धा मंत्रिमंडळाच्या आशेवर पाणी फिरल्या गेलं. तर तुम्हाला काय वाटते, यापैकी कोणत्या चेहऱ्याला मंत्रिमंडळात संधी मिळायला हवी होती व कोणता चेहरा योग्य आहे? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.